नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
बेळगाव-वेगुंर्ला रोडवर अपघातांची मालिका सुरू असताना बांधकाम विभाग मात्र दुर्लक्ष करतोय. आणखी किती बळी घेतल्यावर प्रशासन जागे होणार, असा सवाल करत तुर्केवाडी फाटा इथं आज सोमवारी 21 जुलै 2025 रोजी आक्रोश मोर्चा काढून निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी अपघातग्रस्तांना श्रद्धांजली वाहण्यात आली. तसेच या रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करावी, अन्यथा तालुक्यात या बेळगाव-वेंगुर्ला रस्त्यासाठी मोठं जनआंदोलन उभारण्यात येईल, असा इशारा यावेळी प्रताप उर्फ पिनू पाटील यांनी दिला. या रस्त्याच्या दुरुस्ती आणि रुंदीकरणाचे निवेदन बांधकाम विभागाचे प्रतिनिधी यांना देण्यात आलं. बेळगाव वेंगुर्ला रस्ता हा व्हावा ही चंदगड तालुक्याची अनेक वर्षाची मागणी असून या रस्त्याच्या दुरावस्थेमुळे अनेक अपघात झाले. त्यामुळं या मृतांचा आक्रोश प्रशासनापर्यंत पोहोचावा यासाठी हा मोर्चा काढला असून आणखी किती बळी गेल्यावर बांधकाम विभाग जागे होणार? आमदार शिवाजीराव पाटील यांनी विधिमंडळात बेळगाव वेंगुर्ला रस्त्याची लक्षवेधी मांडली, त्यांचं अभिनंदन. मात्र हा रस्ता करून घेणं ही देखील त्यांचीच जबाबदारी असून लवकरात लवकर रस्ता व्हावा अशी मागणी यावेळी शंकर ओवळकर, महादेव वांद्रे, शिवाजी सुभेदार, हरी गावडे, नितीन फाटक यांनी आपल्या मनोगतातून केले. बेळगाव वेंगुर्ला हा राज्यमार्ग असून अतिवर्दळीचा मार्ग आहे. विकेंडला पर्यटकांची गर्दी, अवजड वाहतूक यामुळे वाहतूक कोंडी आणि रस्त्याची वारंवार दुरावस्था होते. त्यामुळे अपघातांचा धोका वाढलाय. केवळ खड्डे भरून अपघात थांबणार नाहीत, त्यासाठी रस्त्यांचं चौपदरीकरण करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळं खड्डे तर भरलेच पाहिजेत, मात्र रस्ता देखील व्हावा, अन्यथा मोठं जनआंदोलन उभारावं लागेल, असा इशारा देण्यात आला. यावेळी तुर्केवाडीच्या सरपंच सौभाग्यवती संजना ओवळकर, सदस्या सावित्री गावडे, शिवाजी सुभेदार, हरिभाऊ गावडे, प्रकाश पवार, संजय गावडे, अमृत दोरुगडे, अशोक ओवळकर, संजय पाटील, वैजनाथ पाष्टी, गोविंद चौगुले, नारायण दळवी, पांडुरंग जाधव, उत्तम बोकडे, ईश्वर चौगुले, ज्ञानेश्वर ओवळकर, बादशाह शेख, अमृत गावडे, गोकुळ पाटील, मलिक शेख यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.